नमस्कार. आज आपण काही महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग घडामोडींचा थोडा खोलात जाऊन आढावा घेणार आहोत. भारताच्या बदलत्या जागतिक भूमिकेपासून ते पर्यावरणासाठीच्या नवीन धोरणांपर्यंत आणि क्रीडा विश्वातल्या मोठ्या सन्मानांपासून ते सांस्कृतिक बदलांपर्यंत. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण नक्की काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी भारताची जागतिक भूमिका कशी बदलतीये ते पाहू. त्यानंतर पर्यावरणासाठी काही नवीन धोरणं आली आहेत, त्यावर नजर टाकू. मग आपल्या क्रीडा दिग्गजांच्या सन्मानाबद्दल बोलू आणि शेवटी संस्कृती आणि वाणिज्य क्षेत्रात काय नवीन घडतंय ते समजून घेऊ.
आपल्या पहिल्या भागात ना दोन अगदी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ज्या भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेबद्दल बरंच काही सांगतात. एका बाजूला एक मोठी धोरणात्मक माघार आहे, तर दुसऱ्या बाजूला एक जबरदस्त सांस्कृतिक विजय.
तर भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये एक महत्वाचा आणि थोडा गुंतागुंतीचा बदल होतोय असं दिसतंय.
ही बातमी खूप महत्वाची आहे. ताजिकिस्तानमधल्या आयनी एअरबेसवरची भारताची उपस्थिती आता अधिकृतपणे संपली आहे. मध्य आशियाच्या भूराजकारणातला हा एक महत्वाचा अध्याय होता, जो आता संपला आहे.
मग असं का झालं? तर याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे भारत आणि ताजिकिस्तानमधला करारच 22मध्ये संपला होता. पण असंही म्हटलं जातंय की रशिया आणि चीनसारख्या मोठ्या देशांचाही दबाव असू शकतो. याचा परिणाम काय? सरळ आहे. आपण त्या भागातलं एक महत्वाचं धोरणात्मक स्थान गमावलं आहे.
पण बघा, एकीकडे असं होत असताना दुसऱ्या बाजूला भारताच्या सॉफ्ट पॉवरला एक मोठी जागतिक दाद मिळते. आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे लखनौ शहराला मिळालेला एक विशेष सन्मान.
लखनौ शहराला युनेस्कोकडून क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून घोषित केलंय. आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर लखनौच्या शतकानुशतके जुन्या अवधी खाद्यसंस्कृतीला आणि तिथल्या व्हायब्रंट फूड कल्चरला मिळालेली ही एक जागतिक पावती आहे. खरंच खूप मोठा सन्मान आहे हा.
बरं, आता आंतरराष्ट्रीय घडामोडींवरून आपण देशातल्या काही महत्त्वाच्या धोरणांकडे वळूया. विशेषतः पर्यावरण आणि विकासाच्या क्षेत्रात काय नवीन होतंय ते पाहूया.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. भारतात पहिल्यांदाच हत्तींची मोजणी डीएनए आधारित पद्धतीने झाली आहे. यामुळे आपल्याला खूपच अचूक आणि तपशीलवार माहिती मिळाली आहे.
आणि ही आकडेवारी बघा, एकदम स्पष्ट दिसतंय की सर्वात जास्त हत्ती पश्चिम घाटात आहेत, जवळपास 11,934. त्यानंतर ईशान्य भारताचा नंबर लागतो आणि राज्यांमध्ये बोलायचं झालं तर कर्नाटक पहिल्या क्रमांकावर आहे. ही माहिती हत्तींच्या संरक्षणासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे, यात शंका नाही.
पर्यावरणाच्याच बाबतीतली आणखी एक महत्वाची बातमी आहे. उत्तराखंड राज्य त्यांच्या नाजूक पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी एक नवीन आणि महत्वाचं पाऊल उचलत आहे.
तर हा ग्रीन टॅक्स नक्की कसा काम करणार? सोपा आहे. 1 डिसेंबर 2025 पासून दुसऱ्या राज्यांमधनं उत्तराखंडमध्ये येणाऱ्या गाड्यांवर हा टॅक्स लागेल. कशासाठी? तर प्रदूषण कमी करण्यासाठी. आणि हे सगळं ऑटोमॅटिक नंबर प्लेट्स ओळखणाऱ्या कॅमेऱ्यांच्या मदतीने होणार आहे. म्हणजे हिमालयाच्या रक्षणासाठी एक महत्त्वाचं आणि आधुनिक पाऊल.
चला, आता क्रीडा विश्वाकडे वळूया. इथेही दोन भारतीय दिग्गजांबद्दल खूप चर्चा आहे आणि ती पण खूप चांगल्या कारणांसाठी.
बुद्धिबळ विश्वातून एक खूप मोठी आणि अभिमानाची बातमी आहे. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ म्हणजे फिडे यांनी त्यांच्या वर्ल्ड चॅम्पियनशिप ट्रॉफीला आपल्या विश्वनाथन आनंद यांचं नाव दिलंय. काय जबरदस्त सन्मान आहे हा त्यांच्या अतुलनीय कारकिर्दीचा!
आणि या तक्त्यामध्ये त्यांचा संपूर्ण अविश्वसनीय प्रवास दिसतोय. 1985च्या अर्जुन पुरस्कारापासून ते 2008च्या पद्मविभूषणापर्यंत भारताचे सर्वोच्च नागरी आणि क्रीडा सन्मान त्यांना मिळाले आहेत.
आणि दुसरी बातमी आहे टेनिसमधून. भारताचा स्टार खेळाडू रोहन बोपण्णा याने व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली आहे. भारतीय टेनिसमधला एक पर्व संपलं असं म्हणायला हरकत नाही.
त्याच्या कारकिर्दीतली दोन सर्वात मोठी यश म्हणजे ही ग्रँड स्लॅम विजेतेपदं, 2017मध्ये फ्रेंच ओपन आणि अगदी अलीकडे 2024मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन. ह्या विजयांमुळे भारतीय टेनिसला एक वेगळीच ओळख मिळाली.
आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे आलो आहोत. यामध्ये आपण साहित्य, ई-कॉमर्स आणि भाषा याबद्दलच्या काही इंटरेस्टिंग गोष्टी पाहणार आहोत.
साहित्याच्या दुनियेत एक खूप छान गोष्ट घडली आहे. The last day नावाची एक लिथुआनियन कादंबरी पहिल्यांदाच हिंदीत आली आहे. डॉक्टर पूनम तिवारी यांनी हा अनुवाद केलाय आणि यामुळे जागतिक साहित्य आपल्यापर्यंत पोहोचायला खूप मदत होणार आहे हे नक्की.
आता थोडं ई-कॉमर्सबद्दल. सरकारने जेम पोर्टलवर आभार नावाचं एक ऑनलाईन स्टोअर सुरू केलं आहे. याचा उद्देश काय? तर आपल्या स्थानिक कारागिरांना त्यांच्या मालासाठी एक मोठी ऑनलाईन बाजारपेठ मिळवून देणं. एक खूप चांगला उपक्रम आहे हा.
आणि आता शेवटची पण खूपच वेगळी बातमी. Dictionary.comने 2025साठी वर्ड ऑफ the year म्हणजे वर्षातील सर्वोत्तम शब्द जाहीर केलाय. पण थांबा, ही निवड खूपच अनपेक्षित आणि विचार करायला लावणारी आहे.
हो, तुम्ही बरोबर पाहिलं. या वर्षाचा शब्द हा शब्दच नाहीये, तो एक अंक आहे, 67.
आणि इथेच एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो की एखाद्या वर्षाचं सार सांगण्यासाठी शब्दाऐवजी एक अंक का निवडला गेला असेल? यातून एक गोष्ट मात्र नक्की कळते की कधीकधी शब्द अपुरे पडतात आणि एखादा आकडाच सगळं काही सांगून जातो. आजच्या या संपूर्ण विश्लेषणात आपण पाहिलं की जग किती वेगाने बदलत आहे, मग ते भूराजकारण असो, संस्कृती असो किंवा संवाद साधण्याची पद्धत. यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.